नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे स्वामी भक्ती मराठी. लवकरच गुडीपाडवा हा येणार आहे. गुडीपाडवा हा सण 3.5 मुहूर्तांपैकी एक शुभ मुहूर्त मानला जातो. अत्यंत महत्त्वाचा आणि शुभ दिवस हा मानला जातो. या दिवशी आपण कोणतेही नवीन कार्याची, नवीन व्यवसायाची सुरुवात करू शकता आणि यासाठी तुम्हाला कोणताही मुहूर्त बघण्याची वेळ नाही, कारण गुडीपाडवा हा संपूर्ण दिवस अत्यंत शुभ मानला जातो आणि दिवसभरामध्ये तुम्ही कोणत्याही वेळी तुम्हाला जे काही नवीन कार्य किंवा नवीन व्यवसाय सुरू करायचा असेल तर तो तुम्ही या दिवशी केव्हाही करू शकता. यासोबतच या दिवशी आपण अनेक उपाय आणि सेवा देखील करत असतो. यासोबतच अनेक नवीन वस्तू देखील खरेदी करत असतो. त्यासोबतच गुढीपाडव्याच्या दिवशी सोनं आणि चांदी खरेदी करण्याला देखील तितकंच महत्त्व आहे, पण प्रत्येकाला ते शक्य होत नाही. तर ज्यांना सोने चांदी खरेदी करणं शक्य नाही तर त्यांनी काय करावं, तर बघा, आपल्याला फक्त 10 रुपयाची एक मौल्यवान वस्तू खरेदी करायची आहे गुढीपाडव्याच्या दिवशी. तर ही वस्तू खरेदी केल्याने देखील आपल्या घरामध्ये सुख समृद्धी येईल, कोणत्याही प्रकारची अडचण संकट आपल्या घरावर येणार नाही. तर ती कोणती वस्तू आहे तर हेच आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा आणि जे कोणी नवीन असेल या चॅनलवरती तर सबस्क्राईब करा. मराठी नवीन वर्ष चैत्र शुक्ल प्रतिपदा म्हणजेच गुडीपाडवा तर सुरुवात होणार आहे. चैत्र शुक्ल प्रतिपदेला आपण गुडीपाडवा हा सण साजरा करत असतो. 3.5 मुहूर्तांपैकी एक शुभ मुहूर्त हा गुडीपाडवा हा सण मानला जातो आणि या दिवशी आपण खूप काही खरेदी करत असतो. यावर्षी गुडीपाडवा हा 30 मार्च 2025 रोजी आलेला आहे आणि गुढीपाडवाच्या शुभ मुहूर्तावर सोने चांदी खरेदी करणं शुभ मानले जाते, पण काहींना ते शक्य होत नाही आणि या दिवशी सोने चांदीची खरेदी करावी, कारण या दिवशी आपण जे काही सोने किंवा चांदी जे काही वस्तू आपण खरेदी करत असतो तर ते कधीही मोडण्याची वेळ आपल्यावर येत नाही असे म्हटले जाते आणि त्यामुळेच गुढीपाडव्याच्या या शुभ मुहूर्तावर अनेक लोक सोने चांदी खरेदी करत असतात, आपल्या ऐपतीनुसार ते खरेदी करत असतात. पण ज्यांना कोणाला सोने चांदी खरेदी करणं शक्य नाही तर त्यांनी अवश्य ही एक वस्तू खरेदी करावी. सोने चांदीपेक्षाही काही महत्त्वाच्या घरामध्ये वस्तू आपल्याला खरेदी करायच्या आहेत, यामुळे सुख शांती आनंद आपल्या घरामध्ये येईल. गुढीपाडव्याला अनेक नवीन वस्तूंची खरेदी केली जाते, वाहन खरेदी केली जाते, सोने चांदी खरेदी केली जाते. या शुभ मुहूर्तावर आपण सोने चांदी खरेदी केले तर ते कधीही मोडायची वेळ येत नाही असं म्हटले जाते. घरामध्ये सुख शांती नांदावी यासाठी काही छोट्या आणि कमी खर्चिक वस्तू खरेदी करू शकता. घरामध्ये सुख समृद्धी नांदावी यासाठी या शुभ मुहूर्तावर नक्कीच काही वस्तू तुम्ही खरेदी कराव्यात. तर घरामध्ये धन धान्य समृद्धीकारक तोडगा तुम्ही तो आवर्जून करू शकता, घरी खरेदी करून घरामध्ये आणू शकता. तर सुरुवात ही आपण देवांपासून करावी. तर देवांची वस्त्र तुम्ही या दिवशी खरेदी करून आणू शकता. देवांचं आसन, देवघर देखील तुम्ही या दिवशी खरेदी करून आणू शकता. कुलदेवी किंवा कुलदेवाचा ताक असेल जो तुमच्याकडे नसेल तर तो देखील तुम्ही या दिवशी खरेदी करून आणू शकता, बनवू शकता. आणि आपली कुलदेवी, आपला कुलदेव हे आपल्या घरामध्ये येणार तर हे खूप महत्त्व असतं. ते आपल्या घरामध्ये अवश्य असावे, कारण ते आपल्या कुळाचं रक्षण करत असतात आणि त्यामुळे त्यांचा टाक किंवा फोटो तरी आपल्या घरामध्ये असावा आणि त्याची पूजाही आपल्याकडनं रोजही झालीच पाहिजे. त्यासोबतच कोणत्याही धातूची खरेदी तुम्ही करू शकता, ज्याप्रमाणे सोने, चांदी किंवा तांबे देखील तुम्ही खरेदी करू शकता. देवांच्या वस्तू घेऊ शकता किंवा दिवे देखील घेऊ शकता, तांब्याचे दिवे घेऊ शकता. तुमच्याकडे ज्या वस्तू नाहीत त्या वस्तू तुम्ही खरेदी करू शकता. देवघरामधील ज्या काही वस्तू असतील तर त्या देखील तुम्ही खरेदी करू शकता. गाय आणि वासराची मूर्ती तुम्ही खरेदी करू शकता. गजलक्ष्मीची मूर्ती, अष्टलक्ष्मीची मूर्ती तुम्ही खरेदी करू शकता. श्रीयंत्राची देखील तुम्ही खरेदी करू शकता. या दिवशी कुबेर मंत्र देखील खरेदी करू शकता. आणि मूर्ती ही देवघरामध्ये ठेवू नये, तर ती आपण तिजोरीमध्ये ठेवावी. यासोबतच या दिवशी धनधान्यकारक तोडगे देखील केले जातात. जर तुमच्याकडे अन्नपूर्णा देवीची मूर्ती नसेल तर ती देखील तुम्ही खरेदी करू शकता. तर ही मूर्ती तांदळामध्ये ठेवावी. तर या वस्तू तुम्ही खरेदी करू शकता. सोनं चांदी खरेदी करावे असं काही नाही की सोने चांदीच खरेदी करावे, तर अगदी छोट्या छोट्या वस्तू देखील तुम्ही खरेदी करू शकता. तुमच्या ऐपतीनुसार तुम्ही खरेदी करू शकता. या देखील वस्तू खूप महत्त्वाच्या वस्तू आहेत, तर या देखील तुम्ही खरेदी केल्या तर नक्कीच तुमच्या घरामध्ये सुख समृद्धी येईल. यासोबतच तुम्ही माता लक्ष्मी, भगवान विष्णूंची देखील मूर्ती तुमच्या घरामध्ये नसेल तर ती देखील तुम्ही खरेदी करू शकता. तर अवश्य गुढीपाडव्याच्या या शुभ मुहूर्तावर तुम्हाला तुमच्याकडनं सोने चांदी खरेदी करणं शक्य नसेल तर तुम्ही अवश्य या अगदी छोट्या छोट्या आणि कमी खर्चिक वस्तू आहेत तर त्या देखील तुम्ही या शुभ मुहूर्तावर खरेदी करू शकता. या वस्तू खरेदी केल्याने देखील तुमच्या घरामध्ये कायम सुख समृद्धी येईल. तर अवश्य तुम्ही या गुढीपाडव्याच्या शुभ मुहूर्तावर या अगदी छोट्या छोट्या वस्तूंची खरेदी करू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.